सगळ्यांना सप्रेम जय भीम. कोणतीही नामवंत व्यक्ती किंवा मग कोणतीही कार्यातले, मग राजकारण असो, समाजकारण असो की मग कुठलाही मोठा एखादी हे राहो, ती व्यक्ती कोण्या ना कोण्या कारणाने ह्यातून निघून गेली तर त्या व्यक्ती जास्तीत जास्त 1-1.5 महिना त्या व्यक्तीची आठवण राहते आणि त्यांचे फक्त उरतात विचार आणि कालांतराने मग ते पण विचार चालले जाते. उदाहरण म्हणून पूर्ण देश हळहळला आपला ज्यावेळेस रतन टाटा गेले. त्यांचं कार्य खूप चांगलं देशासाठी करून गेलेले आहे. पण आता आठवून बघा आपण का कोणता व्यक्ती त्यांच्याविषयी एवढीही आठवण काढते. अशी म्हणजे किती नामवंत व्यक्ती राहो, काही ना काही कारणाने ती निघून गेल्याच्या नंतर फक्त त्यांचे विचार राहतात आणि कालांतराने ते पण दुनिया विसरून जाते. पण एकमेव असे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांचे कार्य, त्यांचे विचार ते आजही स्फूर्तिदायी, परिणामकारक ठरतात. बाबासाहेबांचे विचार, कार्य, समता, बंधुता, अर्थकारण, राजकारण हे असे विषय आहे की प्रत्येक व्यक्तीला, भारतीय दुनियादारीतल्या जगातल्या प्रत्येक व्यक्तीला ह्या गोष्टीचा क्षणोक्षणी सामना करावा लागतो आणि त्याच्यामुळे ह्या गोष्टी तेवढ्याच परिणामकारक आहे जेवढ्या त्यावेळी होत्या तेवढ्या आजही रोजच्या जीवनात प्रत्येक देशातल्या नाही तर प्रत्येक जगातल्या व्यक्तीला ह्या गोष्टीचा सामना करावा लागतो. म्हणून बाबासाहेबाचे कार्य आणि विचार तेवढेच स्फूर्तिदायी ठरतात. असा ज्ञानवंत, असा ज्ञानाचा सागर, असा प्रज्ञावंत, अशा प्रकारचे आपण सामान्य लोक पाहिजे तेवढे त्या महामानवाला पदव्या देत तरी कमीच पडेल. बाबासाहेबांनी तर तशा पदव्या घेतलेल्या आहेत, आपण ऐकलेलं आहे. आणि आता जर आपल्याला, मला नाही वाटत जेवढं आपण बाबासाहेबाला प्रत्येक श्वासाश्वासात आपण बाबासाहेबाला आठवतो, पण बाबासाहेबांनी ज्या 32 डिग्र्या घेतल्या त्या तरी आपल्याला आहे का माहीत? मी प्रामाणिकपणे मान्य करते की मी बाबासाहेबांच्या प्रत्येक विचारावर चालते, पण तरीही मलाही नाही, मी प्रामाणिकपणे सांगते, बाबासाहेबांच्या 32 डिग्र्या मलाही पूर्ण माहीत नाही कोणत्या कोणत्या आहेत त्या तर. पण एवढे खात्रीने एक सांगते मी की बाबासाहेबांच्या 32 डिग्र्यापैकी फक्त एकच डिग्री बाबासाहेबाची भारतातली होती आणि ती म्हणजे BAची.
म्हणजे बाबासाहेबांनी प्राथमिक, हायस्कूल, कॉलेज आणि हे BAची डिग्रीपर्यंत एक भारतात केलं. मग सगळ्या बाबासाहेबांच्या 31 डिग्र्या ह्या विदेशातल्या आहेत. आपण त्याही विषयी हे करू. मी थोडं आहे ना सर्च करेन आणि मग हे करेन, बोलूया आपण त्या विषयावर, व्हिडिओ करेन. असे बाबासाहेबांचे विचार परिणामकारक आहेत आणि या गोष्टीचं प्रत्येक व्यक्तीला तेवढीच प्रत्येक जीवनाच्या टप्प्यात पदोपदी त्याची गरज पडते. हेच कारण आहे की बाबासाहेबांना विसरणं शक्य नाही. आणि बाबासाहेबाच्या याच्यातल्याच गोष्टी नाही आहे, कायद्यापासून तर व्यवहाराच्या दृष्टिकोनापर्यंत. तर बाबासाहेब अर्थतज्ञ असल्यामुळे सगळ्याच गोष्टी प्रत्येक व्यक्तीला ज्या दैनंदिन जीवनात ज्या गोष्टीची गरज पडते त्या प्रत्येक गोष्टीत जे बाबासाहेबांचं योगदान आहे, त्याच्यामुळे बाबासाहेबांना आणि बाबासाहेबांच्या कार्याला विसरणं शक्यच नाही. सगळ्यांना सप्रेम जय भीम.